सोलापूर महानगरपालिकेने तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार सफाई कामगारांचे प्रलंबित प्रकरणे मार्गी लावण्यासाठी कार्यवाही सुरू केली आहे. त्यानुसार सोलापूर महानगरपालिकेमध्ये सफाई कामगार म्हणून दोन हजार तेरापूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना नोकरी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यानुसार सोलापूर महानगरपालिकेने शिबिर भरवून सर्व वारसदारांचे कागदपत्र घेतले होते. त्यानुसार लाडपागे कमिटीच्या शिफारसीच्या नियमाप्रमाणे निवृत्त कर्मचाऱ्यांच्या वारसदारांनी अर्ज केला आहे. सोलापूर महानगरपालिकेने पाचशे बारा कर्मचाऱ्यांची प्रारूप यादी प्रसिद्ध केली आहे. तसेच दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाला सदर वारसदारांना नोकरी कशा आणि कोणत्या पद्धतीने द्यावी या संदर्भात मार्गदर्शन मागवले होते. सदर मार्गदर्शनाला उत्तर देण्यासाठी लाडपागे कमिटी संघर्ष समितीच्या वतीने सामाजिक न्यायमंत्री शिरसाठ यांना निवेदन देण्यात आले. त्यांनी तात्काळ महानगरपालिकेला उत्तर देण्याची कारवाई करू असे सांगितले. तसेच सामाजिक न्याय खात्याचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे यांनी देखील निवेदन यांना देखील निवेदन देण्यात आले आहे. लाडपागे कमिटीच्या वारसदाराच्या प्रलंबित प्रकरणासंदर्भात सभागृहामध्ये लक्षवेधी मांडणारे आमदार सुधीर मुनगंटीवार यांची देखील भेट घेतली आणि त्यांनाही निवेदन सादर केले. यावेळी समितीचे अध्यक्ष प्रवीण कांबळे यांनी शासन निर्णयाच्या तरतुदीची अत्यंत अभ्यासपूर्वक मांडणी केली. यावेळी लाडपागे संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रवीण कांबळे, शरद वडावराव, विनोद जाधव, प्रज्वल बनसोडे व संघर्ष जगताप आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.